नाही, मुळात तर मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सोलापूरच्या पालकमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः जाऊन भेटणार आहे. कारण उजनी डिसेंबर महिन्यामध्ये 72% भरलेलं असताना आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नाही एवढं उजनी मायनस होऊन आता फक्त गाळ शिल्लक राहिला. म्हणजे धरणाचं पात्र संपून फक्त नदीचं जे पात्र आहे, जुनं पात्र, ते आता उघडं झालेलं आहे. आणि मला असं वाटतं ह्याच्यात कुठंतरी नियोजन करण्यामध्ये आपण कमी पडतोय. जे पाण्याचं जे वाटप किंवा जो वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो केला जात नाही आणि कुणाचंच नियंत्रण त्या पाण्यावरती राहिलेलं नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुणी सांगायचं इकडं पाणी सोडा, तिकडं पाणी सोडा. मुळात उजनीचा जो सिंचन प्रकल्प आराखडा जो आहे त्यातनं बॅकवॉटरच्या लोकांना 5.5 TMC पाणी उचलून देण्याकरता, कारण ते प्रकल्पग्रस्त आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, उद्योग व्यवसाय त्या पाण्यावर चालतोय, खाली उजवा कालवा आहे, डावा कालवा आहे, भीमा नदी आहे, सीना नदीचा बोगदा आहे. या सगळ्याचं मला असं वाटतं कुठेतरी उच्चस्तरीय लेवलला एक शास्त्रोक्त पद्धतीने नियोजन होण्याची आवश्यकता आहे. नाहीतर एवढं मोठं धरण जे 3,500 कोटीचं उत्पन्न एका वर्षाला देतं, आज त्या धरणामुळं साखर कारखाने अडचणीत आले, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आला, छोटे मोठे हातावरची पोटं असणारी मच्छीमारीचा व्यवसाय करणारा जो भुई समाज आहे त्याचं उपजीविकेचं साधन निर्माण झालेलं आहे. आणि आज कोणी त्याला वाली राहिला नाही अशी परिस्थिती आज उजनीची झालेली आहे. तर मला असं वाटतं ह्या प्रश्नावर जरूर शासन लेवलला काहीतरी आपल्याला उपाययोजना करावं लागेल आणि त्या करण्यासाठी सुद्धा निश्चितपणानं आम्ही आता भूमिका घेऊन पुढे जाणार आहोत.
कालवा सल्लागार समिती.